लडाखमध्ये मागच्या 2 दिवसांपासून जेन झी रस्त्यावर उतरलेले आहे. रस्त्यावर उतरलेल्या या तरुण मुलांनी भारतीय जनता पक्षाचं लेहमधलं ऑफिस जाळलं, त्याचबरोबर इलेक्शन कमिशनच्या ऑफिसला देखील धक्का पोचवला, इतर काही सरकारी इमारतींचं देखील नुकसान केलं. दुसऱ्या बाजूला सीआरपीएफच्या जवानांवर हल्ला केला, ज्यामध्ये 30 जवान जखमी झाले. सीआरपीएफच्या या गाड्या देखील आंदोलकांनी जाळल्या. या संपूर्ण प्रकरणामध्ये जो गोळीबार झाला, ज्यामध्ये 4 तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही सगळी गोष्ट ऐकल्यानंतर ही स्टोरी थोडीफार नेपाळमध्ये 2 आठवड्यापूर्वी आपण जे ऐकलं तशीच आहे की काय असं वाटायला लागते. नेपाळपासून लडाखचं असणारं जवळचं स्थान म्हणा किंवा एक प्रकारची सांस्कृतिक समानता याच्या मागे कारण आहे काय, तर तसं नसून हा एक लार्जर प्लॅन आहे असं काही लोकांचं म्हणणं आहे. लडाखमध्ये जे काही घडत आहे ते उत्स्फूर्तपणे घडत नसून ते घडवून आणलं जात आहे असं अनेकांना वाटतंय. भारत सरकारला देखील असंच वाटतंय. नक्की मग लडाखमध्ये काय चालू आहे, हे आंदोलक कोण आहेत आणि याच्या मागे जी हिंसा भडकवली जाते त्याच्या मागे खरोखर कोण आहे, त्याचा शोध घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Bharat सरकारने याबद्दलचं एक स्टेटमेंट जारी केलंय, ज्यामध्ये लडाखमधल्या हिंसेला सोनम वांगचुक जबाबदार आहेत असं त्यांनी म्हटलंय. सोनम वांगचुक यांनी दिलेल्या चिथावणीखोर भाषणांमुळे आणि त्यांनी सरकारने अनेक केलेल्या विनंतीनंतर देखील चालवलेल्या त्यांच्या आमरण उपोषणामुळे हा सगळा उद्रेक झाला आहे असं सरकारचं म्हणणं आहे. सोनम वांगचुक यांनी आपल्या भाषणामध्ये अरब स्प्रिंग प्रमाणे आंदोलन झालं पाहिजे असा उल्लेख केला होता आणि लडाखमध्ये चालू असलेल्या या आंदोलनाला जेन झी आंदोलन असं नाव देखील सोनम वांगचुक यांनीच काल दिलं होतं. आणि असं सरकारचं म्हणणंच नाही आहे, खरं देखील आहे, कारण जेन झी हा शब्द या आंदोलनासाठी त्यांनीच काल वापरला होता. सोनम वांगचुक यांची बाजू सांगायची तर त्यांनी जे 15 दिवसांचं उपोषण होतं ते आता मागे घेतलंय. लडाखमधल्या लोकांना शांततेच्या मार्गाने आपलं आंदोलन करायचा सल्ला त्यांनी दिलाय आणि त्यांनी जे काही इथं हिंसाचार झालाय त्याचं समर्थन केलेलं नाही. लडाखमध्ये आंदोलन करणाऱ्या या तरुणांच्या मागण्या काय आहेत ते बघण्याच्या अगोदर आपण बघूया सोनम वांगचुक कोण आहेत. 1 सप्टेंबर 1966ला जन्मलेले सोनम वांगचुक हे 59 वर्षाचे एक इंजिनियर आहेत. त्यांच्या नावावर अनेक पेटंट आहेत. त्यांनी अनेक उपकरणं आणि वस्तू तयार केलेल्या आहेत ज्यांचा उपयोग लडाखमधल्या लोकांना त्यांचं तिथलं दैनंदिन जीवन जगण्यासाठी होतो. थ्री इडियट्स या चित्रपटातलं फुनसुक वांगडू हे आमिर खानचं पात्र याच सोनम वांगचुक यांच्या चरित्रावरून घेतलं होतं. सोनम वांगचुक हे इंजिनियर झाल्यानंतर त्यांनी आपलं आयुष्य आपल्या मातृभूमीसाठी म्हणजे लडाखच्या उन्नतीसाठी वाहून घेतलं आणि लडाखमध्ये आपल्या काही मित्रांच्या बरोबर तिथल्या मुलांना शिक्षण देण्यासाठी काही शिक्षण संस्था उभारल्या ज्या आज देखील कार्यरत आहेत.
सोनम वांगचुक हे मूळचे लडाखी आहेत, म्हणजे लडाखमधल्या लेह जवळच्या अलची या गावचे ते मूळ निवासी आहेत. त्यामुळे लडाखमधल्या अनेक प्रश्नांवर ते आपली बाजू मांडत असतात आणि सध्या लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा आणि संविधानाच्या 6व्या सूचीमध्ये लडाखचा समावेश केला जावा म्हणून ते आंदोलन करत आहेत. गेली 5 वर्ष ते अशा प्रकारचं आंदोलन करत आहेत. 2018 साली सोनम वांगचुक यांना रामन मॅगसेसे पुरस्कार मिळाला होता. याशिवाय या आंदोलनकर्त्यांच्या आणखी 2 मागण्या आहेत. त्या म्हणजे लडाखमधल्या सर्व लोकांना आदिवासी दर्जा मिळावा आणि लेह आणि लडाखच्या 2 वेगवेगळ्या लोकसभा सीट्स असाव्यात. पण संपूर्ण राज्याचा दर्जा मिळावा या मुद्द्यावर लडाखमध्ये चाललेलं हे आंदोलन अतिशय चुकीचं आहे असं सरकारचं म्हणणं आहे. LAB म्हणजे लेह एपेक्स बॉडी आणि कारगिल डेमोक्रॅटिक अलायन्स यांच्याबरोबर भारत सरकारच्या गृह मंत्रालयाची बोलणी मागच्या 2 वर्षापासून चालू आहे. यामध्ये भारत सरकारनं माहिती देताना असं सांगितलंय की या बोलणीमध्ये चांगली प्रगती होत होती आणि भारत सरकारने लडाखमधल्या अनुसूचित जमातींना 45% त्यांचं आरक्षण 84% वाढवायचा निर्णय घेतला होता. याचबरोबर 1800 नवीन सरकारी नोकऱ्यांमध्ये भरती देखील लडाखमध्ये केली जाणार होती. भोटी आणि पुर्गी या 2 भाषांना देखील अधिकृत भाषा म्हणून मान्यता द्यायची सरकारने तयारी केली होती. या मागण्या देखील LAB आणि डेमोक्रॅटिक अलायन्स या 2 संघटनांच्या होत्या. हे सगळं असताना देखील लडाखमधले हे तरुण पूर्ण राज्याच्या दर्जासाठी आंदोलन करायला उठले, ज्यामध्ये आतापर्यंत 4 लोकांचा मृत्यू झालाय. लडाखमध्ये आता पूर्णपणे कर्फ्यू लावला गेलाय. एक छोटंसं आंदोलन ज्यामध्ये इतक्या लोकांचा मृत्यू झालाय, ही गोष्ट भारतासाठी तरी नवीन आहे. सोनम वांगचुक यांच्याबद्दल अनेक मेसेजेस सध्या सोशल मीडियावर सर्क्युलेट होत आहेत. त्यांच्या पत्नी अमेरिकन असण्याबद्दल किंवा इतर अनेक गोष्टी त्यांच्याबद्दल सांगितल्या जात आहेत. त्यांना देशद्रोही ठरवण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यांना चीनचे हस्तक किंवा अमेरिकेचे हस्तक ठरवण्याचा प्रयत्न होतोय. पण या सगळ्या गोष्टी अर्थातच फक्त चवीने खायच्या नसून त्यांची पूर्ण माहिती घेऊनच त्यांच्याबद्दल आपण प्रतिक्रिया दिली पाहिजे आणि आपलं मत व्यक्त केलं पाहिजे. कुठल्याही व्यक्तीला त्यानं फक्त सरकारविरुद्ध आंदोलन केलं किंवा उपोषण केलं म्हणून आपण देशद्रोही ठरवू शकत नाही. सोनम वांगचुक यांच्याशिवाय दुसऱ्या एका व्यक्तीचं नाव या संपूर्ण लडाखमधल्या जेनझी आंदोलनाच्या मागं जोडलं जातंय. ती व्यक्ती म्हणजे phuntsog स्टॅन्झिन त्सेपाग. हे लेहमधले काँग्रेसचे नगरसेवक आहेत आणि त्यांचे राहुल गांधी यांच्याबरोबरचे काही फोटो देखील सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. आणि असंही सांगितलं जातंय की लेहमध्ये अशा प्रकारचं आंदोलन करून संपूर्ण व्यवस्था उद्ध्वस्त करायचा काँग्रेसचा डाव आहे किंवा नेपाळच्या टूलकिट प्रमाणे लडाखमध्ये देखील हे आंदोलन काँग्रेस चालवते आहे. हे आंदोलन पूर्णपणे देशभर पसरेल आणि भारत सरकारला धोका निर्माण होईल असा प्रयत्न काँग्रेस करते आहे असा आरोप भाजप करते आहे.
Phuntsog Tsepag यांच्या या आंदोलनाच्या दरम्यानचा एक फोटो देखील व्हायरल होतोय, ज्यामध्ये त्यांच्या हातात एक मोठी रॉड सारखी वस्तू दिसते आहे आणि लोकांचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पक्षाचं कार्यालय जाळण्यामागे किंवा इतर सरकारी कार्यालय जाळण्यामागे याच व्यक्तीचा हात होता. विशेषतः बीजेपीचे IT सेलचे प्रमुख अमित मालवीय आणि भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते संबित पात्रा यांचा भर phuntsog tsepak यांच्याच या आंदोलनातल्या सहभागावर आहे. ज्याप्रमाणे सध्या लडाखमध्ये हे आंदोलन चालू आहे त्याचा भडका एका दिवसात उडाला, तसाच भडका काही दिवसापूर्वी नेपाळमध्ये उडाला होता. मागच्या वर्षी असाच भडका बांगलादेशमध्ये उडाला होता आणि कालच UKSSSC म्हणजे उत्तराखंड सरकारच्या स्टेट कमिशनच्या परीक्षेमध्ये पेपर फुटीच्या मुद्द्यावर तिथं देखील एक आंदोलन उत्तराखंडमध्ये सध्या होत आहे. तिथं देखील काही विद्यार्थी रस्त्यावर उतरलेले आहेत. अशाच प्रकारचे स्फोटक वातावरण होण्याच्या दिशेनं उत्तराखंडमध्ये देखील वाटचाल चालू आहे. म्हणून काही लोक याला एक प्रकारचं टूल किट म्हणतात. ज्या पद्धतीने आजूबाजूच्या राष्ट्रामध्ये गोष्टी घडल्या तशाच गोष्टी भारतात घडवण्याचा हा डाव आहे. पण काही लोक म्हणतात ही लडाखची बाजू देखील इथं समजून घेतली पाहिजे. लडाख गेली अनेक वर्ष भारतात आहे, पण तरीही भारतानं लडाखवर अन्याय केलाय. काही वर्षापासून लडाखमध्ये कोणत्याही प्रकारची संसदीय लोकशाही किंवा जी असेंब्ली असायला पाहिजे ती नाही आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये तिथल्या लोकांना स्थान नाही, त्यांचा हक्क डावलला गेलाय. त्यामुळे या गोष्टींचा देखील विचार करून मग तिथल्या लोकांना आणि तिथल्या जेनझीला देशद्रोही ठरवलं पाहिजे. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला म्हणाले की जेव्हा लडाख जम्मू काश्मीरपासून वेगळा झाला तेव्हा लडाखचे लोक या गोष्टीला सेलिब्रेट करत होते. त्यांची लडाखची किंवा वेगळ्या राज्याची कधीच मागणी नव्हती. दुसरी गोष्ट, सरकारने देखील लडाखला वेगळं राज्य केलं जाईल असं कधी मान्य केलं नव्हतं, तरी देखील लडाखमध्ये सध्या एवढा राग आहे. जम्मू काश्मीरच्या बाबतीत तर सरकारने या प्रदेशाला म्हणजे केंद्रशासित प्रदेशाला राज्याचा दर्जा दिला जाईल असं मान्य केलं होतं, तरी देखील ऐनवेळी सरकारनं माघार घेतली आणि आम्हाला राज्याचा दर्जा अजून देखील मिळाला नाही. पण तरीही आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करतो आहोत असं ओमर अब्दुल्लांचं मत आहे. त्यामुळे सध्या लडाखमध्ये चाललेलं हे आंदोलन फक्त एका राज्याच्या मागणीसाठी असलेलं आंदोलन इतकंच स्फोटक कसं झालं असा प्रश्न अनेकांना पडलाय. कारण हा प्रश्न गंभीर आहे. एका आंदोलनामध्ये, एका राज्यासाठी चाललेल्या आंदोलनामध्ये, शांततामय आंदोलनामध्ये 4 लोकांचा मृत्यू झालाय. अशा प्रकारचं आंदोलन देशभरामध्ये अनेक ठिकाणी होत असतं, पण ते इतक्या प्रमाणात पेटत नाही. मग हे आंदोलनच का पेटलं? त्यामुळे हे आंदोलन नैसर्गिक नसून ते मुद्दाम पेटवलं गेलं की काय, असं अनेक लोक आता प्रश्न विचारायला लागलेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.